फिर्यादी नामे महेश नागनाथ भीमनपल्ली व एकोणतीस राहणार घर नंबर चौसष्ट भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड सोलापूर हे दिनांक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री पावणे आठच्या दरम्यान एच एफ डिलक्स मोटरसायकल आर टी ओ क्रमांक एम एच तेरा सी एम बत्तीस शून्य चार ही एस एस मोबाईल शॉपीच्या समोर सार्वजनिक रस्त्यालगत सोलापूर येथून पार्क केलेली गाडी अज्ञात व्यक्तीने संमती वाचून चोरून मुद्दाम लबाडीने नेली आहे त्यांनी पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीनुसार फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे नमूद गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम अंदाजे वय तीस ते पस्तीस वर्ष असलेला हा चोरीची मोटरसायकल घेऊन बाळे ब्रिज खाली येणार असल्याची बातमी मिळाली बातमीची योग्य ती शहानिशा करून बातमीदारांनी सांगितल्याप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन त्या इसमास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने आपले नाव उर्फ रामा बसप्पा वाघमारे छत्तीस राहणार रघोजी हॉस्पिटलसमोर कोनापुरे झाड फॉरेस्ट सोलापूर असे सांगितले आणि गुन्ह्यात चोरीस गेलेली एक मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यास अटक केली त्यानंतर त्याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान अधिक तपास केला असता आणखी सहा चोरीच्या मोटरसायकल काढून दिल्या त्या जप्त करून फौजार चावडी पोलीस ठाणे सदरबार पोलीस ठाणे औजा पोलीस ठाणे लातूर तालुका पोलीस ठाणे वेळापूर पोलीस ठाणे पोलीस ठाण्याकडील खालील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकल अटक आरोपीच्या ताब्यातून जप्त केल्या सदरची कामगिरी ही, पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त एक अशोक तोरडमल वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे पोलीस हवालदार प्रवीण चुंगे पोलीस हवालदार अजय पाडवी पोलीस नाईक अयाज बागलकोटे पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा बडुरे पोलीस कॉन्स्टेबल विनोद वटकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद पुजारी अमोल खरटमल नितीन मोरे अर्जुन गायकवाड शशिकांत दराडे सचिन कुमार लवटे अजय चव्हाण सुधाकर माने पंकज घाडगे पोलीस नाईक भीमदे अतिश पाटील पोलीस कॉन्स्टेबल तौसिफ शेख यांनी केली आहे